नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात मुंबई तकचा समजून घ्या हा आमचा विशेष कार्यक्रम. अलीकडेच uddhav thackeray shiv Sena UBT या पक्षाचे अध्यक्ष यांचं छत्रपती संभाजीनगर इथे भाषण झालं आणि या भाषणामध्ये सुद्धा पुन्हा एकदा त्यांनी देशाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यावर एक प्रकारे टीका केलेली आहे किंवा एक मिश्किल टिप्पणी केलेली आहे. आपण पाहिलेलंच होतं की सरन्यायाधीशांच्या घरी गेल्याच आठवड्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आलेले होते आणि त्यांनी गणेशाची पूजा केली, पण याच्यावरून त्यांच्यावर टीकाच जास्त झालेली आहे. आणि या सगळ्यामध्ये ज्या पद्धतीने शिवसेनेच्या प्रकरणांमध्ये मग ते आमदार अपात्रतेचं असू दे किंवा पक्षचिन्हासंदर्भातलं असू दे, सुप्रीम कोर्टामध्ये त्याला वारंवार तारखांवर तारखा पडताना ज्या पाहायला मिळतात त्याच्यावरनं उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं की तरी बरं आहे की मोदी सरन्यायाधीशांच्या घरी येणार आहेत म्हणून चंद्रचूड यांनी गणपती बाप्पालाच पुढची तारीख दिली नाही, अशा पद्धतीने त्यांनी त्याच्यामध्ये एक सरकॅझम जे आहे ते दिलेलं आहे, उपहासात्मक ही टीका केलेली आहे. पण या सगळ्यातनं साधारणतः पुन्हा एकदा असंच म्हटलं जातंय की uddhav thackeray यांनी सुप्रीम कोर्टाकडनं आशा सोडलेल्या आहेत का? कारण की आता ह्या सगळ्या केसेस जाऊन सुद्धा अनेक महिने आणि शिवसेना पक्षचिन्हासंदर्भात तर वर्ष लोटलेलं आहे, पण तरी सुद्धा त्याच्या संदर्भातल्या सुनावण्या या पाठोपाठ होत नाहीयेत आणि म्हणून याचे निकाल हे नेमके लागणार कधी याबद्दलचा सस्पेन्स हा अजूनही कायम आहे. पण याच्यात ही सुद्धा गोष्ट आहे की चंद्रचूड हे येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यामध्ये 8 तारखेला ते निवृत्त होणार आहेत, त्यामुळे त्याच्या आधी शिवसेना आमदार अपात्रतेचं प्रकरण जो विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निकाल आहे त्याला चॅलेंज जे उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टात केलेला आहे त्यामुळे चंद्रचूड यांच्या निवृत्तीच्या आधी त्याचा सुद्धा निकाल लागू शकतो. तसंच दुसरीकडे आहे पक्ष आणि चिन्हासंदर्भातलं प्रकरण. एकीकडे आपण हे सुद्धा पाहतोय की जेवढे uddhav thackeray या सगळ्या प्रकरणांना किंवा या कायदेशीर लढ्यांना डोळ्यासमोर ठेवून जास्त अग्रेसिव्ह असलेले पाहायला मिळतात, थेट सरन्यायाधीशांवर टीका करताना पाहायला मिळतात, तसं मात्र शरद पवार करताना पाहायला मिळत नाहीयेत. याच्या मागे नेमकं काय कारण आहे? आणि सपोज आमदार अपात्रतेचं प्रकरण असेल किंवा पक्षचिन्हासंदर्भातलं प्रकरण असेल, याचे निकाल जर येणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या आधी लागले तर नेमकं काय होऊ शकतं, त्या शक्यता नेमक्या काय आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आता देशाच्या आपल्या सर्वोच्च न्यायालयामध्ये शिवसेनेची UBT कडनं दोन प्रकरणं आहेत. एक पक्षचिन्हासंदर्भातलं, म्हणजे इलेक्शन कमिशनने शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे एकनाथ शिंदेंचं आहे, हा जो निकाल दिलेला आहे त्याच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी सर्वोच्च न्यायालयात याचिका केलेली आहे. आणि तसंच दुसरीकडे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जानेवारी 2024 मध्ये शिवसेना आमदार अपात्रतेचा जो निकाल दिला, ज्याच्यामध्ये अपात्र कोणीच ठरलेलं नाहीये, पण शिंदेंचे आमदार अपात्र झाले नाहीत म्हणून हा निकालच चुकीचा आहे असं म्हणून उद्धव ठाकरेंनी याही निकालाच्या विरोधामध्ये म्हणजेच एक प्रकारे विधानसभा अध्यक्षांच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका केलेली आहे. आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. पक्ष आणि चिन्हासंदर्भातली सुनावणी ही अमुक अमुक वेळेतच लागायला हवी असं काही नाहीये किंवा ती रद्द, तो प्रकरणच एक प्रकारे रद्द ठरेल असंही काही नाहीये. पण आमदार अपात्रतेच्या बाबतीत तसं आहे, कारण की आमदार यांच्या विरोधामध्ये जर अपात्रतेची याचिका ही करण्यात आलेली असेल तर त्या आमदाराचा संपूर्ण कार्यकाळ संपेपर्यंतच त्या याचिकेला अर्थ आहे. म्हणजेच आता ज्या आमदारांच्या विरोधात ही याचिका करण्यात आलेली आहे त्या सर्व आमदारांचा आमदार म्हणून जो कार्यकाळ आहे तो एकदा विधानसभेची निवडणूक लागली किंवा त्याचे निकाल लागले की मग त्यांच्या विरोधात असलेल्या अपात्रतेच्या याचिकेला काहीही अर्थ राहत नाही. त्याच्यामुळे एकदा निवडणूक झाली की त्या आमदारांविरोधात ह्या याचिकांचा काही परिणाम होणार नाही. नव्यानं कुठली याचिका झाली तर त्या गोष्टी वेगळ्या झाल्या. सो आता इथे मुद्दा येतो तो म्हणजे की या शिवसेना आमदार अपात्रतेचं प्रकरण सुप्रीम कोर्टात आहे आणि पक्षचिन्हासंदर्भातलं प्रकरण सुद्धा सुप्रीम कोर्टात आहे, ज्याच्यामध्ये आमदार अपात्रतेचा निकाल जो आहे तो लवकरात लवकर लागावा असा जास्त आग्रह धरताना आपल्याला uddhav thackeray पाहायला मिळतात. आता याच्या मागची कारणं समजून घेणं गरजेचं आहे. काय काय होऊ शकतं? एक, देशाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या बेंचसमोर शिवसेना आमदार अपात्रतेचं प्रकरण आहे आणि ज्याच्यामध्ये विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निकाल हा एकतर चंद्रचूड कायम ठेवू शकतात किंवा तो बदलू शकतात. आता जर चंद्रचूड किंवा सर्वोच्च न्यायालयाने बेसिकली विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल दिला तो जर कायम ठेवला तर मग याच्यामध्ये कुठलाही दिलासा हा तसा uddhav thackeray यांना नाहीये, पण अर्थात एकनाथ शिंदेंना मिळणार आहे आणि मग मात्र याला पुन्हा कुठला आव्हान देण्याचा स्कोप हा तसा राहत नाहीये, त्यामुळे ती प्रकरण तिथे बंद होऊन जाईल. पण जर सर्वोच्च न्यायालयाने चंद्रचूड यांनी हा जर विधानसभा अध्यक्षांचा निकाल बदलवला आणि त्याच्यामध्ये जर काही आमदार हे अपात्र ठरले तर मात्र, आणि खास करून जर आपण आत्तापुरता गृहीत धरून जायचं झालं तर, कारण की इकडे उद्धव ठाकरेंकडून ही याचिका झालेली आहे, उद्धव ठाकरेंचे आमदार अपात्र झाले तर वेगळा सिनेरिओ असू शकतो, पण eknath shinde यांचे आमदार अपात्र झाले, स्वतः eknath shinde जर आमदार म्हणून अपात्र ठरवले गेले सुप्रीम कोर्टाकडनं तर मात्र त्याचे खूप वेगळे आणि गंभीर परिणाम हे आपल्याला महाराष्ट्राच्या राजकारणात पाहायला मिळू शकतात. eknath shinde हे सध्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर त्यांना आमदार म्हणून सर्वोच्च न्यायालयाने निकालामध्ये अपात्र ठरवलं तर मात्र त्यांचं मुख्यमंत्री पद सुद्धा जातं, कारण तुम्हाला अपात्र ठरवण्यात आलं तर तुम्ही मुख्यमंत्री पदावर राहू शकत नाही असा आपला कायदा सांगतो. अशा परिस्थितीमध्ये eknath shinde हेच मुख्यमंत्री म्हणून जर अपात्र ठरले तर ते सरकार एक प्रकारे पडतं, नव्यानं सरकार आणावं लागतं. पण एनिवेज निवडणुका या अगदी तोंडावर असल्यामुळे कदाचित महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट सुद्धा लावली जाऊ शकते आणि मग आपल्याला बघायला हवं की पुढे निवडणुकांची तारीख ही नेमकी काय लागते. पण अर्थात जर eknath shinde हे आमदार म्हणून अपात्र ठरले, त्यांच्या पाठोपाठ इतरही त्यांच्यासोबतचे जे आमदार आहेत ज्यांच्या विरोधातल्या याचिका होत्या तेही अपात्र ठरले तर मात्र इटसेल्फ शिवसेनेतली महायुतीतली सुद्धा गणित समीकरणं ही कदाचित बदललेली आपल्याला पाहायला मिळू शकतात. पण आपला आता मुद्दा आहे तो म्हणजे शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणाचा. आता इथे मुद्दा येतो तो म्हणजे की uddhav thackeray हेच प्रकरण का लावून जास्त धरतायत पक्षचिन्हाच्या पेक्षा, तर याच्यामध्ये दुसरं कारण येतं ते म्हणजे की जर उद्या जाऊन सुप्रीम कोर्टाने, अगेन आपण जर तरच्या भाषेत बोलतोय, जर उद्या जाऊन सुप्रीम कोर्टाने eknath shinde यांना आमदार म्हणून अपात्र ठरवलं, त्यांच्या सोबतच्या सुद्धा आमदारांना अपात्र ठरवलं, तर मात्र पुढे जी पक्ष आणि चिन्हासंदर्भातली केस सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे त्याच्यासाठी uddhav thackeray यांच्याकडे फार जमेच्या बाजू ठरतात. आता याचं कारण सुद्धा दडलेलं आहे शिवसेनेच्या प्रकरणात इलेक्शन कमिशनने जो निकाल दिलेला होता त्याच्यामध्ये. हा जो निकाल आहे या निकालामध्ये तुमच्या स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला ती आकडेवारी दिसेल. या निकालामध्ये इलेक्शन कमिशनने पक्षाची घटना ही ग्राह्य धरली नव्हती आणि तसंच पक्षाचं संघटनात्मक जे बहुमत आहे, संख्याबळ जे आहे तेही ग्राह्य धरलं नव्हतं. एम्स अँड ऑब्जेक्टिव्ह सुद्धा हा मुद्दा ग्राह्य धरलेला नव्हता. तर शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे एकनाथ शिंदेंचं आहे हे सांगताना इलेक्शन कमिशनने केवळ आणि केवळ आमदार आणि खासदारांचं बहुमत पाहिलेलं आहे. आता जर खासदारांची संख्या बघायची झाली तर ती एनिवे uddhav thackeray यांच्याकडे जास्त आहे. एकनाथ शिंदेकडे 7 खासदार आहेत लोकसभेचे, तेच uddhav thackeray यांच्याकडे एकूण 9 खासदार आहेत. राज्यसभेमध्ये सुद्धा एकनाथ शिंदेकडे एकमेव मिलिंद देवरा हे खासदार आहेत, पण तेच उद्धव ठाकरेंकडे प्रियंका चतुर्वेदी आणि संजय राऊत हे 2 खासदार आहेत. त्यामुळे खासदारांच्या संख्याबळामध्ये uddhav thackeray यांची बाजू वरचढ ठरते, जी की ज्यावेळेला शिवसेनेत फूट पडलेली होती तेव्हा नव्हती, कारण त्यावेळेला उद्धव ठाकरेंसोबत केवळ 6 खासदार होते, 13 खासदार हे एकनाथ शिंदेसोबत निघून गेलेले होते. आणि म्हणून इलेक्शन कमिशनच्या ऑर्डरमध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे की जास्त लोकप्रतिनिधी हे एकनाथ शिंदेसोबत आहेत खासदारांची संख्याबळ लक्षात घेता. हीच गोष्ट बरोबर आमदारांच्या बाबतीत लावायची झाली तर त्याच्यामध्ये सुद्धा इलेक्शन कमिशनने सांगितलेलं आहे की आमदारांच्या बाबतीत सुद्धा शिवसेनेच्या एकूण 55 आमदारांपैकी 40 आमदार हे एकनाथ शिंदेसोबत आहेत, तर तेच अवघे 15 आमदार हे उद्धव ठाकरेंसोबत आहेत. सेम विधान परिषदेचं सुद्धा इथे संख्याबळ पाहिलं तर त्यावेळेला विधान परिषदेमध्ये असलेले 12च्या 12 विधान परिषदेचे आमदार हे उद्धव ठाकरेंसोबत होते, ते मात्र एकनाथ शिंदेसोबत नव्हते. पण पुन्हा एकदा याचं टोटल कॅल्क्युलेशन जे आहे ते इलेक्शन कमिशनने लावलेलं होतं आणि त्याच्यानुसार इलेक्शन कमिशनने सांगितलेलं होतं की शिवसेनेचे एकूण 67 आमदार विधानसभा आणि विधान परिषद मिळून असलेल्या एकूण 67 आमदारांपैकी जे इथे पिटिशनर आहेत, म्हणजेच कोण पिटिशनर इकडे eknath shinde होते, हे इलेक्शन कमिशनचं आपण सांगतोय. पिटिशनर जे आहेत त्यांच्याकडे जास्त संख्याबळ असलेलं पाहायला मिळतंय. इथे इलेक्शन कमिशनने म्हटलेलं होतं की State Legislature of Maharashtra, the petitioner has the support of 40 out of 67 members, म्हणजे एकूण शिवसेनेचे विधानसभा विधान परिषद आमदार 67 पकडून त्याच्यापैकी 40 आमदारांचं बहुमत जे आहे, संख्याबळ जे आहे ते एकनाथ शिंदेसोबत आहे. तेच दुसरीकडे uddhav thackeray जे आहेत त्यांच्यासोबत मात्र अवघं 23 आमदारांचं संख्याबळ आहे, हे सुद्धा इथे सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे पुन्हा एकदा ही गोष्ट लक्षात घ्या की आमदार आणि खासदार यांच्या बहुमताच्या जोरावर पक्ष आणि चिन्ह हे इलेक्शन कमिशनने eknath shinde यांना दिलं. आता जर eknath shinde यांचे आमदार अपात्र ठरले तर उद्या जाऊन हे सुद्धा कोर्टात सांगता येऊ शकतं की हे सगळे आमदार अपात्र ठरलेले आहेत, आमच्याकडे बहुमत आहे आणि तसंच खासदारांची संख्या सुद्धा बदललेली आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या शिवसेना पक्ष आणि चिन्हासंदर्भातली केस ही लावून धरण्यासाठी, त्या केसमधल्या आर्ग्युमेंटसाठी एक जमेची बाजू जी आहे ती उद्धव ठाकरेंसाठी ठरू शकते. तसंच याच्यामध्ये पक्ष आणि चिन्हासंदर्भातल्या सुद्धा प्रकरणाचा उल्लेख करायचा झाला तर त्याच्यामध्ये सुद्धा ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी की निवडणूक अगदी तोंडावर आलेली असणार आहे त्यावेळेला कदाचित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं ही मागणी केली जाऊ शकते की आता यांच्याकडे पुरेसं संख्याबळ नाहीये, त्यांचे आमदार अपात्र ठरलेले आहेत, खासदारही त्यांच्याकडे आमच्यापेक्षा कमी आहेत, त्यामुळे धनुष्यबाण हे चिन्ह इलेक्शन कमिशनने एकनाथ शिंदेंना देताना जे निकष लावलेले होते ते निकष आता इटसेल्फ एकनाथ शिंदेकडे नाहीयेत हे सांगून सुद्धा धनुष्यबाण गोठवण्याची कदाचित एक प्रकारे आपण म्हणतो पिटिशन जी आहे किंवा मागणी, खरं तर मागणी जी आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये uddhav thackeray यांच्याकडनं केली जाऊ शकते. आणि आपण जर म्हणजे अगेन आपण इथे जर तर मध्ये बोलतोय, जर धनुष्यबाण हा सुप्रीम कोर्टाने गोठवला तर मात्र तो eknath shinde यांच्यासाठी सुद्धा खूप मोठा फटका हा ठरू शकतो. आपण या आणि कालच्या संभाजीनगर असेल किंवा या आधीच्या भाषणांमध्ये सुद्धा पाहिलेलं असेल की uddhav thackeray यांनी आपल्या भाषणामध्ये हाच उल्लेख केलेला आहे की आपलं धनुष्यबाण जे चिन्ह आधीचं होतं ते आता आपलं राहिलेलं नाहीये आणि आपल्याकडे आता मशाल हे जे नवीन चिन्ह आलेलं आहे हे घरोघरी पोहोचवण्यापर्यंत, मतदारांपर्यंत पोहोचवण्यामध्ये आपण अजूनही कुठेतरी कमी पडलेलो आहोत. लोकांमध्ये अजूनही धनुष्यबाण या चिन्हावरनं संभ्रमावस्था आहे, त्यामुळे मशाल हे चिन्ह जास्तीत जास्त पोहोचवा हे uddhav thackeray म्हणतात. ज्या ज्या ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना युबीटी ही लढाई लोकसभेत झालेली आहे तिथे सुद्धा उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे की अनेक जणांना धनुष्यबाण आणि मशाल हे चिन्हांमध्ये कन्फ्युजन झालेलं आहे, संभ्रम झालेला आहे आणि म्हणून त्यांनी धनुष्यबाणाला मत दिलेलं आहे, जेव्हा की त्यांना ॲक्च्युअल मत हे शिवसेना युबीटीला द्यायचं होतं. म्हणून सगळ्यात मोठा अडसर हा उद्धव ठाकरेंच्या आत्तापर्यंतच्या वक्तव्यांमधून हाही दिसतोय की धनुष्यबाण हे चिन्ह तिथे ईव्हीएम मशीनवर असणं, त्यामुळे धनुष्यबाण हे चिन्ह कसं बाजूला सारता येईल, ते गोठवण्याचा कसा प्रयत्न करता येईल याबद्दल जास्त प्रयत्नशील हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष असू शकतो. आणि म्हणूनच त्याची प्रोसेस जर आपण पाहिली तर ती शिवसेना आमदार अपात्रतेचं प्रकरण लावून धरायचं, त्याच्यामधनं जर उद्या जाऊन eknath shinde यांचे आमदार अपात्र ठरले तर त्यांच्याकडे आता पुरेसं संख्याबळ नाहीये हे सांगून इलेक्शन कमिशनचा बहुमताचा जो निकष आहे तो आता इथे लागू होत नाही हे सांगून धनुष्यबाण चिन्ह हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेपासून दूर करण्याचा प्रयत्न किंवा फ्रीज करण्याचा प्रयत्न हा कदाचित uddhav thackeray यांचा असू शकतो. आणि म्हणूनच आता सुप्रीम कोर्टामध्ये नेमकं काय होणार, विधानसभा निवडणुकांच्या आधी हे निकाल लागण्याची शक्यता दाट आहे असं म्हटलं जाऊ शकतं, कारण की हे सगळे प्रकरणं जे आहेत ती धनंजय चंद्रचूड यांच्यासमोर आहेत की जे 8 नोव्हेंबरला रिटायर होत आहेत आणि 8 नोव्हेंबर नंतरच महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक असतील असं साधारणतः मानलं जात आहे. त्यामुळे निवडणूक ही फार महत्त्वाची ठरणार आहे, अनेक इंटरेस्टिंग घडामोडी घडणार आहेत दिल्लीत सुद्धा, महाराष्ट्रात सुद्धा, सुप्रीम कोर्टात सुद्धा. त्यामुळे त्या प्रत्येक घडामोडींची विश्लेषणं जी आहेत, लेटेस्ट अपडेट्स जे आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. त्यासाठी मुंबई तकचं यूट्यूब चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब जरूर करा आणि mumbaitak.in या आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या.